नमस्कार मित्रांनो, आज माळशिरस येथे भव्य दिव्य एक आदत एक बैलाचे मैदान पार पडणार आहे. त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांची लाडकी पुसेगाव मैदानाचा एक नंबरचा मानकरी हिंदकेसरी लक्षा आणि सचिन पळणार आहे. तर मित्रांनो बघा, आपला लक्षा माळशिरस मैदानात निघालेला आहे. तर अ, अशी बघा लक्षा सोय असते ना. आता लक्षा थोड्याच वेळानं पोचणार आहे. बघा मित्रांनो लक्षा. वाघाची नजर बघा, आज करणार का एक नंबर लक्षा? सर्वांच्या मनातील एवन जोडी.